पाच बोलायले बाळाची
जर मी येईल तर तुम्हाला त्रास
नाही, आम्ही इथंच राहणार.
आणि
नाव सगळ्यांचे नाव घ्या, सगळ्यांचे नाव घ्या.
सगळ्यांचे नाव घेणार. मला सांगा, किती वर्षापासून उपोषण आंदोलन केलं?
2017 पासून.
मुटकुळे जरा मागे थोडं.
सुरुवात केलेली आहे.
जरा जवळ या, म्हणजे आवाज क्लिअर जातो.
नाही नाही काय.
नमस्कार, दिव्यांग आधार संघ महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष बोलते. आम्ही आझाद मैदान येथे उपोषण केलं होतं 20/12/2000 रोजी, पण त्या उपोषणाची दखल घेऊन सुद्धा आज आम्हाला बरेच दिवस झाले, 2-3 महिन्याचा कालावधी गेला, परंतु आज हिंगोली येथे मला अन्नत्याग उपोषणाची वेळ आली. कारण का तर हिंगोलीचे जे गेले कलेक्टर आहेत त्या कलेक्टरनी वारंवार उपोषण आंदोलन 3 वर्ष झालं करून सुद्धा या लोकांना न्याय दिला नाही. त्या कारणाने आज मला अन्नत्याग उपोषण करावं लागले आणि त्यातूनच आज आमचे महाराष्ट्र राज्य अध्यक्ष असतील, जाधव सर असतील, Ranganath Mutkule सर असतील, पूजा मनोहर असतील आदी पदाधिकारी असतील, यांनी खूप मोठा लढा दिला आणि अक्षरशः त्यांच्या लढ्याला आज एक मोठं यश यावं असं मला वाटते. तरीसुद्धा माननीय कलेक्टर साहेब नवीन आलेत, आम्ही त्यांच्याबद्दल दिलगीर व्यक्त करतो. उलट आम्ही त्यांचा सत्कार करायला पाहिजे होतं, परंतु ती वेळ आमच्यावर नव्हती. कारण आज आम्ही दिव्यांग आहेत, मागासलेले आहेत, आमच्या घरात खायला भाकरी नाही. त्या सगळ्या परिस्थिती आम्ही त्यांना दाखवून देण्यासाठी नाही, तर केवळ त्यांच्या निदर्शनास आणण्यासाठी अन्नत्याग उपोषण केलं, जे की ते गेले. आज त्या भैयांची परिस्थिती बघा, त्यांच्या अंगाला दुःख झाले, त्यांच्याकडे उपचार करण्यासाठी पैसे नाही, तरीसुद्धा आज ते भैया त्या रात्रपासून इथं आहे, त्यांच्या जखमा वाढलेल्या आहेत, त्यांच्या जखमेमधून पाणी निघतंय, तरीही कुठला प्रशासकीय अधिकारी आमच्या परस्पर आला नाही की बाबा तुम्हाला व्हायले काय. आज इतकं आज 3 आमचे लाभार्थी इथं आहेत, ते रात्रपासून इथं आहेत, की आज त्यांना बसण्याची उठण्याची सुद्धा तकलीफ होते. सर, आज आम्ही तरी अन्नत्याग उपोषण केलं तरीसुद्धा आम्ही कॅपेबल आहे, कारण थोडं बहुत बोलू शकतो, परंतु या लोकांकडे जर आज पाहिलं तर अक्षरशः डोळ्यात पाणी येते. म्हणून मला माननीय कलेक्टर साहेबांना तात्काळ या गोष्टीचा निर्णय घेऊन त्यांनी आम्हाला योग्य ते न्याय द्यावा. अगर अन्यथा जर न्याय नाही मिळाला तर दुपारपर्यंत आम्ही अन्नत्याग तर केलायच केलाय, त्याच्यानंतर आम्ही कुठला पाऊल उचलेल, रस्त्यावर जाईल, कलेक्टर ऑफिसमध्ये तोडफोड करल, काय करल. जर आमच्यावर गुन्हे दाखल झाले आम्हाला मान्य आहेत, पण माझा दिव्यांग कुठल्या त्रस्त परिस्थितीमध्ये राहणं मला मान्य नाही. धन्यवाद.